वोट नाही.
अरे जोरात बोला.
वोट नाही.
बीजेपीला मत नाही. विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव नाही तर
बीजेपीला वोट नाही. कमला ही पण आहे आमची.
कमळाच्या फुलाला.
अच्छा अच्छा, फुलाला.
कमळाच्या चिन्हाला. पनवेल महापालिकेच्या निवडणुकीत आपण एक उमेदवार म्हणून आपल्या सोबत इतर उमेदवार उभे राहिलेले आहेत. एकूणच काय इथलं चित्र आहे आणि जनतेचा कशा प्रकारचा आपल्याला प्रतिसाद मिळतो?
नक्कीच तुम्ही आल्यानंतर इथले चित्र बघितले असेल की जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि प्रत्येक आम्ही गावागावात फिरतो. गाव आणि शहर हे प्रभाग 3 मध्ये दोन्ही विभाग येतात आणि प्रचंड असा जनतेचा प्रतिसाद आम्हाला लाभत आहे. आज आमचे कार्यकर्ते प्रत्येक गावागावात तन मन धन अर्पण करून आज बघायला तर सकाळी 9 वाजल्यापासून आता 4 ते 5 वाजलेले आहे. जेवणाचाही पत्ता नाही, तरी पण कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत.
आता कोणते मुद्दे घेऊन जाऊन तुम्ही मतदारांच्या समोर जात आहात?
बरेचसे मुद्दे आहेत. आताच तर घोषणा दिली विमानतळाला, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देऊन नाव दिला नाही. आमदार महोदय, दोन्ही आमदार महोदय बोलतात मी राजीनामा देईल. हे मुद्दे आहेत. पाण्याचा महत्त्वाचा मुद्दा आहे. टॅक्समध्ये जनतेला त्याच्यात सवलत पाहिजे, त्याच्यावर काही विचार नाही. प्रदूषणाचा मुद्दा आहे, वाहतुकीची कोंडी होत आहे, महिलांचा रोजगारांचा मुद्दा आहे, पर्यावरणाच्या बाबतीत पर्यावरणाच्या दृष्टीने काही उपाययोजना नाही, तरुणांना बेरोजगारी वाढत चाललेली आहे. या ठिकाणी जे शहर आहे त्या ठिकाणी चांगल्या दर्जाचे गार्डन, प्लेग्राऊंड ह्याची आवश्यकता आहे. शिक्षणाच्या बाबतीत कुठलाही ठोस उपाययोजना नाही आहे. आरोग्याच्या बाबतीत तीच परिस्थिती आहे. असे विविध प्रकारचे मुद्दे आम्ही ह्या निवडणुकीत घेऊन जनतेसमोर जात आहोत.
आता आपण भाजपमधून बाहेर पडला, जगदीशभाई बाहेर पडले, राम पाटील बाहेर पडले, आपण महाविकास आघाडीनंतर थोडा जल्लोष वाढलेला आहे. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना कसं पाहता?
नक्कीच या जो पनवेल महापालिकेत भ्रष्टाचार चालले आहे त्या आम्हा सारख्या कार्यकर्त्यांना बघितलं जाऊ शकत नव्हतं, म्हणून आम्ही सगळे भाजपामधून बाहेर पडलेलो आहे. आणि बाहेर पडल्यानंतर महाविकास आघाडीचे ज्यावेळी उमेदवार घोषित केल्यानंतर ह्यांना माहीत आहे ह्यावेळी जनता आम्हाला ह्या निवडणुकीतून हद्दपार करणार आहेत, म्हणून त्यांनी खेळ केला की आता आमचे उमेदवारच विकत घ्यायला लावले घोडेबाजार करून. म्हणजे अतिशय वाईट परिस्थिती या ठिकाणी ह्या पनवेल महापालिका क्षेत्रात भाजपाची आहे आणि सर्व बाजूनी जनता सगळे सर्व प्रश्नातून जनता यांना रोष म्हणजे बघा तुम्ही एखादी पोस्ट आमदार महोदयांनी टाकल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही जनतेच्या टिप्स बघा का प्रत्येक म्हणजे एकूण एक पोस्ट आमदारांचं नाराजी प्रकट केली जात आहे. मग अशा परिस्थितीत ह्यांना माहिती आहे आमची सत्ता येणार नाही म्हणून आता ते घोडेबाजार करून आमचे उमेदवार विकत घ्यायला लावले, तरी सुद्धा जनता यांना आता माफ करणार नाहीये. यांना जे आहेत शिल्लक उमेदवार ते सर्वचे सर्व उमेदवार महाविकास आघाडीचेच निवडून येणार आहे.
जनतेला काय आव्हान कराल आता?
मी आपल्या मार्फत जनतेला आवाहन करतो का येणाऱ्या 15 तारखेला आपले मत प्रभाग 3 असो का पूर्ण महापालिका क्षेत्रातील सर्व उमेदवार यांना आपले 15 तारखेला आपले आशीर्वाद रूपी मतदान आम्हाला महाविकास आघाडीला करा. नक्कीच महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर ह्या पनवेलमध्ये तुम्हाला सर्वच बाबतीत जे मुद्दे मी सांगितले त्यात बदल झालेला दिसणार आहे.
महायुतीकडून स्टार प्रचारक म्हणून मोठे मोठे नेते आज पनवेलमध्ये येतात. काल पंकजाताई येऊन गेल्या, 12 तारखेला मुख्यमंत्री येणार आहेत. महापालिकेच्या निवडणुकीसाठी एवढे मोठे नेते गरजेचं आहे, तुम्हाला काय वाटतं?
हे येऊन आज जनता समजलेली आहे. आज स्वतः मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलंय की आम्ही विमानतळाला नाव देणार आहे, तुम्ही मोर्चा काढू नका, हे काढू नका. त्यामुळे यांच्या भूल थापा किती मोठे नेते येऊन दे, पंतप्रधान महोदयांनी पण सभा घेतली तरी कुठल्याही प्रकारचा पनवेल तालुक्यात फरक पडणार नाही. या ठिकाणी महाविकास आघाडीचीच सत्ता येणार आहे.
महाविकास आघाडीला बाळामामा आणि नवनिर्वाचित नगराध्यक्षा घाणेकरताई, भावनाताई घाणेकर प्रचाराला येणार आहेत. कितपत मतांमध्ये परिवर्तन करण्यासाठी त्यांचा उपयोग होईल, काय वाटतं आघाडी म्हणून?
नक्कीच बाल्यामामांनी या ठिकाणी जो स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचा जो नामकरणाचा मुद्दा होता तो पूर्ण भूमिपुत्राच्या या मुद्द्यासाठी लढाई केलेली आहे. त्यामुळे नक्कीच ह्या क्षेत्रातील जनमत त्यांच्या बाजूने आहे, कारण त्यांनी जी भूमिका विमानतळासाठी नामकरणासाठी मांडली आहे त्यामुळे इथली जनता त्यांच्या पाठीशी आहे. नक्कीच त्यांचा फायदा आम्हाला ह्या निवडणुकीत होणार आहे.
महाविकास आघाडीचा
महाविकास आघाडीचा
विजय असो. आपली निशाणी.
हाताचा.